Hello friends, welcome to MSRTC Tigers channel. नुकताच आपण MSRTC Thane येथील अप्रेंटिसशिपचा व्हिडिओ प्रदर्शित केला होता. आज तुमच्यासाठी छत्रपती संभाजीनगरची जाहिरात घेऊन आलो आहे. ज्यांना माहिती नाही त्यांना सांगू इच्छितो की अप्रेंटिसशिप ही एक सेंट्रल गव्हर्नमेंटची एका वर्षाची ट्रेनिंग स्कीम आहे, ज्यामध्ये तुम्हाला 10,000च्या आसपास मानधन मिळतो. तसेच संबंधित ITIमध्ये उत्तीर्ण झालेले विद्यार्थी याकरिता अर्ज सादर करू शकतात. तर चला पटकन सुरू करूया. सदर जाहिरात ही 8/7/2024 रोजी प्रदर्शित झालेली आहे. विषय: सन 2024-2025 या सत्राकरिता एका वर्षासाठी शिकाऊ उमेदवारांची ऑनलाईन प्रक्रियेद्वारे प्रशिक्षणार्थी म्हणून भरती करण्याबाबत. शिकाऊ उमेदवारी अधिनियम 1961नुसार या विभागात 2024-25 या सत्रासाठी कार्यशाळेकरिता तांत्रिक व्यवसायातील शिकाऊ उमेदवारांची एक वर्ष मुदतीकरिता भरती करावयाची आहे. त्यासाठी आवश्यक असणारी शैक्षणिक पात्रता, भरावयाच्या जागा, वयोमर्यादा, प्रशिक्षण कालावधी इत्यादी बाबींचा खालीलप्रमाणे उल्लेख करण्यात आलेला आहे. तर 1 नंबरवर तुमची पोस्ट आहे बघा, मेकॅनिक मोटर व्हेकल, ज्यासाठी तुम्हाला शैक्षणिक अर्हता ही असणार आहे सरकारमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील मेकॅनिक मोटर व्हेकल ट्रेड, 2 वर्षाचा ITI व SSC म्हणजेच 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक. त्याच्यानंतर त्यांची एज लिमिट राहणार आहे 14 ते 38 वर्ष आणि जर तुम्ही मागासवर्गीय असाल तर तुमच्यासाठी 5 वर्षाचं एक्सटेन्शन असणार आहे. तसेच तुमचं विद्यावेतन मोटर मेकॅनिकसाठी 10,793 रुपये असणार आहे आणि प्रशिक्षणाचा कालावधी हा एका वर्षाचा असणार आहे. याच्यापैकी हे जे तुमची वयोमर्यादा आहे आणि प्रशिक्षणाचा कालावधी आहे हा सगळ्यांसाठी एकदम सेम टू सेम राहणार आहे. फक्त तुमचा जो विद्यावेतन आहे तो ट्रेडनुसार असतो. त्याच्यानंतर सेकंड पोस्ट आहे शीट मेटल म्हणजेच मोटर व्हेकल बॉडी बिल्डर, त्याच्या एकूण 25 जागा आहे आणि त्यांना मानधन बघा 9,594 रुपये आहे. त्याच्यानंतर आहे इलेक्ट्रिशियन, त्याच्यासाठी ITIमध्ये इलेक्ट्रिशियन ट्रेड असणे आवश्यक आहे आणि त्यांना विद्यावेतन असणार आहे 10,793 रुपये, एकूण 23 जागा. मेकॅनिक डिझेलच्या भरपूर जागा आहेत, 90 जागा या ठिकाणी निघालेल्या आहे. त्यासाठी सेम तुमचा ITI diesel mechanic आणि विद्यावेतन 9,594 रुपये. त्याच्यानंतर वेल्डरच्या एकूण 10 जागा. मेकॅनिक मेकाट्रॉनिक्स हे नवीन ट्रेड आलं आहे एक, याच्यासाठी 10 जागा आहे. सरकारमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील मेकॅनिक मेकाट्रॉनिक्स ट्रेड 2 वर्षाचा ITI उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि याच्यासाठी दरमहा तुम्हाला विद्यावेतन असणार आहे 10,028 रुपये. तर शिकाऊ उमेदवार निवडीकरिता संगणकीय प्रणाली सुरू झाल्याने शिकाऊ उमेदवारी सत्र 2024-25 करिता ITI व्यवसाय उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी शिकाऊ उमेदवारीकरिता इच्छुक असलेल्या उमेदवारांनी स्किल इंडिया पोर्टलवरील www.apprenticeshipindia.org या वेबसाईटवर MSRTC divisional controller छत्रपती संभाजीनगर या आस्थापनेकरिता ऑनलाईन रजिस्ट्रेशन अर्ज अप्लाय करतील व MSRTC division controller छत्रपती संभाजीनगर या आस्थापनेकरिता ऑनलाईन अप्लाय करावे. तसेच नोंदणी क्रमांक मिळालेल्या उमेदवारांकडूनच अर्ज मागविण्यात येतील व त्याच उमेदवारांना शिकाऊ उमेदवारी करता येईल. तर तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगतो, ही जी इथं वेबसाईट दिलेली आहे apprenticeshipindia.org, या ठिकाणी जाऊन तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि फक्त ऑनलाईन फॉर्म भरून चालणार नाही. समोरची प्रोसेस बघून घ्या कशी आहे, काय आहे, किती रुपयाचा DD आहे. याच्यानंतर तुम्हाला ऑफलाईन अर्जसुद्धा करावायचा आहे. शेवटची डेट तुमच्याकडे कुठेतरी लिहून घ्या, 22/7/2024 3 वाजेपर्यंत तुम्ही हा अर्ज सादर करू शकता. सदर अर्ज तुम्हाला सादर करावयाचा आहे विभागीय कार्यालय, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, समर्थनगर, छत्रपती संभाजीनगर येथे आणि तो 22 तारखेच्या आत तुम्हाला द्यायचा आहे. त्याच्यानंतर कुरिअरनं तुम्हाला हा अर्ज देता येणार नाही, तुम्हाला स्वतः जाऊनच हा अर्ज सबमिट करावा लागेल. त्याच्यानंतर DDची जी रक्कम आहे ती ओपनसाठी 590 रुपये आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी 250 रुपये म्हणजे आणि त्याला GST लागून 295 रुपये एवढी आहे. DD काढताना मात्र एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे, DD काढताना MSRTC fund account याच नावाने राष्ट्रीयकृत बँकेचा डिमांड ड्राफ्ट अर्जासोबत जोडणं आवश्यक आहे. तसेच DDच्या पाठीमागं तुम्हाला ठळक अक्षरात तुमचे नाव लिहायचे आहे आणि पत्ता तसेच मोबाईल नंबरसुद्धा तुम्हाला लिहायचा आहे. आणि एकदा जर अर्ज भरला तर या DDची रक्कम कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला वापस भेटणार नाही. सोबतच तुम्हाला जोडायचा आहे ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेला फॉर्म, त्याच्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला म्हणजेच TC, SSC 10वी उत्तीर्ण गुणपत्रक व इतर शैक्षणिक पात्रतेचा दाखला, ITI उत्तीर्ण गुणपत्रक सर्व सेमिस्टर व प्रमाणपत्र बंद पाकिटात स्वतंत्र जोडणे आवश्यक, जातीचे प्रमाणपत्र, आधार कार्ड छायांकित प्रत, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व खुल्या प्रवर्गाचे उमेदवार वगळून इतर मागास वर्गातील उमेदवारांनी नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. अलीकडे काढलेला स्वतःचा पासपोर्ट साईज फोटो. तर यामध्ये जर तुम्हाला काही पण अडचण असेल तर बिनधास्त कमेंट करून विचारा, मी तुम्हाला सगळ्यांना रिप्लाय द्यायचा प्रयत्न करेल. समोर बघूया, प्रशिक्षण सुरू होण्यापूर्वी जिल्हा शल्य चिकित्सक छत्रपती संभाजीनगर याच्याकडून वैद्यकीय तपासणी करून घेण्यात येईल. त्यात पात्र ठरलेल्या उमेदवारांना शिकाऊ उमेदवारीकरिता बोलविण्यात येईल. तर हे तुमचं एक मेडिकल टेस्ट असणार आहे. हे सिलेक्शनच्या नंतरची प्रोसेस आहे, त्यामुळे याच्याकडे तुम्ही इग्नोर केलं तरी चालेल.
उमेदवाराने ITI व्यवसाय उत्तीर्ण झाल्यापासून 3 वर्षाच्या आत शिकाऊ उमेदवारी करणे बंधनकारक आहे. 3 वर्षापुढील शिकाऊ उमेदवाराचे अर्ज स्वीकारले जाणार नाही. तसेच शिकाऊ उमेदवार 1961नुसार उमेदवारांना यापूर्वी सरकारी अथवा खाजगी कंपनीत संस्थेत एकदा शिकाऊ उमेदवारी कायद्यानुसार शिकाऊ उमेदवारी केली असल्यास ते शिकाऊ उमेदवारीकरिता पात्र होऊ शकत नाही. जर याआधी अप्रेंटिसशिप केली असेल तर अर्ज करू नका. तसेच ITI होऊन 3 वर्ष झाले असतील तर लवकरात लवकर अर्ज करा, त्याच्यानंतरचे अर्ज स्वीकारले घेणार नाही. प्रशिक्षण कालावधी पूर्ण झाल्यानंतर उमेदवारांना महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे सेवेत सामावून घेण्यात येणार नाही. तसेच कोणताही हक्क राहणार नाही. परंतु तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की अप्रेंटिसशिप झाल्यानंतर तुम्हाला 50% रिझर्वेशन असते MSRTCमध्ये परमनंटची भरती निघाल्यानंतर. सदर जाहिरात तुम्हाला हवी असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल करून देईन. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. धन्यवाद.